हिंदू धर्मातला अत्यंत महत्त्वाचा समजला जाणारा कुंभमेळा Prayagraj इथे सुरू झालाय. आज या कुंभमेळ्यातलं पहिलं शाही स्नान आहे. या पर्वणीसाठी देशविदेशातील लाखो भाविक मंदिरांच्या नगरीत जमा झालेत. शाही स्नानामध्ये 12 आखाड्यांचे साधू संत गंगा स्नान करतील. त्यानंतर भाविकांनाही स्नानाची पर्वणी साधता येईल. गंगा स्नानाला सुरुवात झालेली आहे. कुंभमेळ्यातलं पहिलं शाही स्नान होतंय. 12 आखाड्यांचे साधू संत इथे गंगा स्नान करणार आहेत. Prayagraj या सगळ्या साधू संतांसाठी त्यांच्या स्वागतासाठी सज्ज झालंय. कुंभमेळ्याला आजपासून सुरुवात झालेली आहे Prayagraj मध्ये. सगळ्या भाविकांचं, सगळ्या साधू संतांचं या कुंभमेळ्यामध्ये स्वागत करण्यासाठी, Prayagraj मध्ये अनोख्या पद्धतीनं स्वागत करण्यासाठी म्हणून पेंट माय सिटी हे अभियान सुद्धा या ठिकाणी राबवण्यात आलं होतं. या संपूर्ण परिसरातल्या भिंतींवर वेद पुराण चितारण्यात आली होती. कुंभमेळ्यासंदर्भातली विविध चित्र इथल्या भिंतींवर चितारण्यात आली होती. मोठ्या पद्धतीने या ठिकाणी बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त या संपूर्ण परिसरात तैनात करण्यात आलेला आहे. शाही स्नानाला काही वेळापूर्वीच सुरुवात झालेली आहे. कुंभमेळ्याचं पहिलं शाही स्नान आज होतंय. Prayagraj मध्ये हे शाही स्नान होतंय. धर्मसंसदेआधी सरकार किंवा सर्वोच्च न्यायालयानं राम मंदिराबाबत तोडगा काढावा या संदर्भात सुद्धा या कुंभमेळ्यात साधू संतांकडनं मतं मांडली जात आहेत. कुंभमेळ्याचं पहिलं शाही स्नान आज होतंय. हिंदू धर्मातला हा अत्यंत महत्त्वाचा समजला जाणारा कुंभमेळा आहे. Prayagraj मध्ये या कुंभमेळ्याला सुरुवात झाली आहे. पहिलं शाही स्नान आज होतंय आणि या पर्वणीसाठी फक्त भारतातूनच नाही तर देशविदेशातून भाविक या मंदिरांच्या नगरीत येत असतात. आणि या शाही स्नानासाठी 12 आखाड्यांचे साधू संत सुद्धा इथे येतात, गंगा स्नान करतात. शाही स्नान असं या कुंभमेळ्यातल्या या स्नानाला म्हटलं जातं. गंगेच्या तीरावर मोठ्या संख्येनं साधू संत पहाटेपासूनच जमले. साधू संतांचं शाही स्नान झालं आणि त्यानंतर भाविक सुद्धा इथे शाही स्नान घेतात. काही वेळापूर्वीच या शाही स्नानाला सुरुवात झाली आहे. 12 आखाड्यांचे साधू संत आधी गंगा स्नान करतात. प्रत्येक कुंभमेळ्यात ही परंपरा आहे. आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, शाही स्नान सुरू झालेलं आहे. साधू संतांचे 12 साधू संतांचे आखाडे सुद्धा त्यासाठी तिथे उपस्थित आहेत. मोठ्या प्रमाणात भाविक सुद्धा दाखल झालेले आहेत. एकंदरीत Prayagraj मधलं वातावरण कसं वर्णन करता येईल?
बिलकुल वर्णन करण्यासाठी काही ओळी आहेत. गंगा बडी गोदावरी तीर्थ बडो प्रयाग, म्हणजेच की सर्वात मोठं जे तीर्थ आहे ते प्रयागचं आहे, Prayagraj चं आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी गंगा, त्याचबरोबर यमुना आणि सरस्वती या तिन्ही नद्यांचा या ठिकाणी मिलन होतो आणि संगम होतो. आणि त्यासाठीच हे शाही स्नानासाठी सर्व जे आखाडे आहेत ते आपल्याला जाताना पाहायला मिळत आहेत. आपण पाहू शकतात की धर्मसत्ता आणि राजसत्ता, जिथे राजसत्तेमध्ये राजाला जसा अधिकार असतो, राजाला जसा सन्मान असतो, तसंच धर्मसत्तेमध्ये साधू आणि संतांना सन्मान असतो. आणि हा दर्शवण्याचा हा प्रयत्न आहे. आपण पाहू शकतात की कशा प्रकारे यांच्या या पालख्या निघालेल्या आहेत आणि यामध्ये या पालख्यामध्ये सर्व जे साधू संत जे आहेत ते आपल्याला जाताना दिसत आहेत. आणि ही Prayagraj नगरी जी आहे ती ऐतिहासिक असणार आहे, कारण सर्व जगभरातील साधू संत आखाडे महत्वाचे हे सगळं या ठिकाणी आलेले आहेत, आपल्याला पाहायला मिळतंय. साध्वी निरंजना ज्योती त्यांचं हे महामंडलेश्वर आहे. आपण पाहू शकता की समोरच साध्वी निरंजना ज्योती जी आहेत आणि त्यांचा हा आखाडा आहे आणि ते सुद्धा निघालेत या ठिकाणी. आणि शाही स्नान हा आजचा महत्त्वाचा दिवस असतो, पहिलाच दिवस आहे या Prayagraj नगरीमध्ये कुंभमेळ्यातील शाही स्नानाचा. आणि त्यामुळं सर्व जगभरातून विदेशी पर्यटक सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. बंदोबस्त सुद्धा मोठ्या प्रमाणावर वाढवण्यात आलेला आहे आणि हरवलेल्या व्यक्तींच्या शोधासाठी सुद्धा वेगवेगळे पथक या ठिकाणी आहेत आणि त्याचबरोबर ॲम्ब्युलन्स आहेत, डॉक्टर्स या ठिकाणी आहेत, सर्व सोयी जी आहेत ते आपल्याला दिसून येतात. परंतु ही नगरी जी आहे ती केवळ भगव्या रंगाने जी आहे ती उजळून निघालेली आहे. सूर्य जसा उगवतो, सूर्याचा जसा रंग आहे केसरी, तसा हा संपूर्ण Prayagraj नगरीचा रंग जो आहे तो केसरी दिसतोय. तो साधू संतांच्या वस्त्रातून दिसतोय, ते झेंड्यामधून दिसतोय, तो फुलाचा रंग सुद्धा तशा प्रकारे दिसतोय. आणि आपण पाहू शकता की हे लांबच्या लांब ज्या रांगा आहेत, लांबच्या लांब हे जे मिरवणूक निघालेली आहे ती मिरवणूक दाखवते की कधीही साधू संतांना जो आहे तो समाजामध्ये किती मोठं स्थान असतं. ऐतिहासिक आहे की 12व्या शतकापासूनच हे सुरू झालेलं आहे आणि शाही स्नानाची पद्धत सुद्धा सुरू झालेली आहे. मुघलांनी जेव्हा अन्याय अत्याचार सुरू केला होता त्यावेळी मुघलांच्या विरोधात लढण्यासाठी साधू संत उभारले होते, लढाई केली होती आणि त्यासाठी त्यांना शांत करण्यासाठी त्या त्या शासकाने मग साधू संतांना एक मान देण्यासाठी शाही स्नानाचं आयोजन करण्यात आलं आणि तिथं साधू संतांना प्राधान्य दिलं जातं, प्रथम स्नान करू दिलं जातं.
निश्चित
आणि त्यामुळे जे आहे की Prayagraj नगरीमध्ये असेल किंवा प्रत्येक कुंभमेळ्यामध्ये जे आहे ते शाही स्नान जे आहे त्याचा मान जो आहे तो साधू संतांना मिळतो आणि Prayagraj नगरीमध्ये जे आहे ते आपल्याला दिसून येतोय.
निश्चित
आज पहिला दिवस आहे, पहिल्या दिवशी नागा साधू गेलेले आहेत, सगळे आखाडे जे आहेत ते.
अगदी बरोबर आहे रामराजे शिंदे. पहिला दिवस आहे आजचा आणि आज शाही स्नानाला तसंही महत्त्व असतंच कुंभमेळ्यात, पण आजच्या पहिल्या दिवशीच्या शाही स्नानाला मोठ्या प्रमाणात महत्त्व आहे. गर्दी सुद्धा मोठी दिसते त्या ठिकाणी. वेळोवेळी तुमच्याकडे या संदर्भातली अधिक माहिती जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्हाला या संपूर्ण माहितीसाठी.